या ठिकाणी आपले तालुक्याचे सहाय्यक निबंधक देशमुख साहेब यांचं या ठिकाणी आगमन झाले. साहेबांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं. नारायणगाव विविध कार्य सेवा सहकारी संस्था मर्यादित याची 86वी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी संपन्न होत असताना सर्व मान्यवर सभासद बंधू भगिनी आपण या ठिकाणी आलात. संस्थेचा 2025 86वी वार्षिक अहवाल आपणापुढं सादर करत असताना व माझ्या सहकाऱ्यांना एक चांगल्या प्रकारचं समाधान वार्षिक सभेच्या निमित्तानं आपण सर्वच मान्यवर या ठिकाणी देशमुख साहेब आले, खाली सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित. मी सर्वांचेच नाव घेत नाही, परंतु या ठिकाणी बरेचसे ज्येष्ठ मंडळी आहेत. दूध संघाचे माजी संचालक रमेश शेठ आहेत, माजी सरपंच अशोक शेठ आहेत, DK Bhujbal आहेत, एकनाथ शेठ आहेत, दादा ओकेरे आहेत. सगळ्यांचीच नावं आपण सुभाष नाना विकास सगळ्यांचीच नावं आपण मला घ्यावं लागतील. पण आपण सर्व सभासद आता या ठिकाणी माजी चेअरमन पण उपस्थित आहेत. पुढं गायकवाड साहेब आमचे परत म्हणते रुसतील म्हणते माझंच नाव न घेतलं. आपण सर्व सभासद या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर सर्वांचं स्वागत करत असताना संयुक्त राष्ट्र 2025 हे आंतरराष्ट्रीय सहकार्यकर्ता वर्ष म्हणून घोषित केलं आहे. आणि या आंतरराष्ट्रीय सहकार्यकर्ता वर्षाच्या आपणास सर्वांना शुभेच्छा देत असताना या ठिकाणी ही जी 86वी वार्षिक सभा या ठिकाणी संपन्न होते. खरं तर ही संपन्न होत असताना या संस्थेचे सर्व सभासद मला वाटतं सर्व सभासद या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हे सर्व हे करत असताना आपण जे वर्षभर काम करतो आणि एक दिवस जो वार्षिक सभेचा असतो ते खऱ्या अर्थानं आपण जे काम करतोय त्याचा अहवाल आपल्यासमोर ठेवण्याचं खऱ्या अर्थानं काम असतं. त्यामध्ये आम्ही म्हणणार नाही एखादी चूक शेवटी होऊ शकते, परंतु नक्की आपण ती निदर्शनास त्या ठिकाणी आणून देत आहे. परंतु हे सर्व काम करत असताना संस्था नुसतं वाटप करायचं आणि व्याज गोळा करायचं असं होत नाही. म्हणून संस्था आर्थिकदृष्ट्या पुढे गेली पाहिजे. कारण मला वाटतं यावर्षी जवळजवळ की पीक कर्ज हे उच्चांकी वाटप या ठिकाणी झालेलं आहे आणि जवळजवळ आपण 20 कोटीच्या पुढं 20-22 कोटी रुपये जवळजवळ पण पीक कर्ज असेल, दीर्घ मुदत असेल, जी काही प्रकरणातील सगळी हे जवळजवळ 20-22 कोटी रुपयाचे प्रकरण आपण त्या ठिकाणी वाटप केलेले आहे. आणि सर्व करत असताना एक हक्काची संस्था आहे. मगाशी गुलाब शेट्टींनी सांगितलं, स्वातंत्र्यपूर्वीची संस्था आहे की आपला सातबारा घेऊन आल्यानंतर आपल्याला लगेच त्या ठिकाणी कर्ज मिळतं आणि आपण जे काही शासनाचे धोरणं ठरलेले असतात त्या धोरणाप्रमाणे आपण त्या ठिकाणी काम करत असतो. संस्था टिकली पाहिजे, संस्था मोठी झाली पाहिजे, हे सर्व करत असताना काटकसर करून त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी काम करतोय. आणि हे सर्व करत असताना त्यामध्ये ह्या आर्थिक मधामध्ये प्रगती संस्थेचा सर्व कर्जदार, हितचिंतक, मार्गदर्शक, सेवक वर्ग व सर्व संचालकांचं देखील स्वागत केलं पाहिजे. आणि ते करत असताना सगळ्यांनी या ठिकाणी संस्था आपली आहे, संस्था टिकली पाहिजे आणि संस्थेचं चांगलं कामकाज त्या ठिकाणी झालं पाहिजे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी काम करत असताना आज आपण पाहिलं की बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी मी म्हणणार नाही संस्थेला फार मोठा फायदा झाला किंवा फार मोठा नफा झाला, पण आपल्याला माहिती म्हणून या ठिकाणी सांगतो की जरी बँक नियमानुसार आपण 100% वसुली करत असेल, वारवाडीचे सरपंच उपसरपंच यावरती परंतु जो काही आपल्याला नफा खऱ्या अर्थानं व्हायला पाहिजे तो माझ्या दृष्टीने त्या ठिकाणी समाधानकारक होत नाही. याचं कारण आपण ज्या वसुल्या करतो, परंतु थकीतसुद्धा सभासदांनी लक्षात घेतलं पाहिजे की आपण जे थकीत आहे ते कर्ज आपण त्या ठिकाणी भरलं पाहिजे, संस्थेला सहकार्य केलं पाहिजे. शेवटी संस्था ही संस्थेचे पैसे नसतात. आपण जे प्रकरण करतो ते बँकेत देऊन बँक त्याच्यावर सगळं कंट्रोलिंग असतं आणि बँक त्या ठिकाणी पैसे देत असते. आणि ज्यावेळेस बँक आपल्याला पैसे देते, ज्यावेळेस मार्च एंडिंगला आपण पैसे मार्च एंडिंग करत असतो, त्यावेळेस बँक आपला जो नफा होतो त्याच्यातून जे कर्ज थकीत कर्जदार असतात ते कापून घेते बँक. आणि म्हणून आपला जो नफा तसं जर आपलं रेग्युलर जर याच्यावर गेलो आपण तर मला वाटतं आपण 70-80 लाखाच्या टप्प्यात नफ्याला त्या ठिकाणी जाऊ. आणि म्हणून माझी सभासदांना विनंती आहे, शेवटी आता बँकसुद्धा थांबायला तयार नाही. बँक नाविलाजाने आम्हाला एकशे एकची प्रकरणं करायला त्या ठिकाणी भाग पाडले. मला आनंद त्या गोष्टीचा वाटत नाही, पण ही शेतकऱ्यांची संस्था आहे, शेतकऱ्यांनी त्याला सहकार्य केलं पाहिजे, मदत केली पाहिजे आणि संस्था आपली टिकली पाहिजे. संस्था जर टिकली नाही म्हणजे अशी काही प्रकरणं अशी थकीत आहेत की वर्षानुवर्ष किंवा आम्हाला कर्जमाफी होणार आहे. मी एक 4-5 प्रकरणं जर केली, वसूल झाली, तर मला वाटतं एक कितीतरी आपण जे वसुलीला म्हणजे रेग्युलर जी संस्था आहेत ती मला वाटतं आता आपण 78% वसुली जवळजवळ 22-24% आपली थकबाकी आहे, येणं बाकी आहे. आणि म्हणून ह्या गोष्टी सभासदांनी खरं आपल्याला सर्वांना ही विनंती करणार की संस्थेला आपण चांगलं सहकार्य करा. माझा तर मानस आहे, आमच्या सर्व संचालक मंडळ उपाध्यक्ष असतात, संस्था नुसती कर्ज वाटप करणं आणि कर्ज वसुली करणं याच्यावर थांबली पाहिजे. स्वतःचे सोर्सेस त्या ठिकाणी निर्माण झाले पाहिजेत, स्वतःच्या बळावर संस्था. माझं तर हे म्हणणं होतं की आजपर्यंत जर ही 86 आहे, आपलं भाग भांडवल होऊन आपण कर्ज आपलं एवढं सक्षम होऊन आपल्याला बँकेकडे सुद्धा हात पसरायची लागली नसते, अशी संस्था माझ्या डोक्यात त्या ठिकाणी करायला पाहिजे होती. परंतु बाळासाहेब या ना वरती, अहो या इकडे या वरती.
आपण म्हणजे माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी गेल्यानंतर हाच दृष्टिकोन, आणि मग हे सगळं करत असताना काहीतरी आता केंद्र शासनानं सोसायट्यांना प्राधान्य दिले की जे जे काही नवीन उद्योग करतील, व्यवसाय त्या ठिकाणी पुरवतील, त्याला पहिला अधिकार ह्या सोसायटीला त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि हे धीर करत असताना आपण सगळं रजिस्ट्रेशनमध्ये त्या माध्यमातून त्या ठिकाणी उतरले, परंतु सगळ्या गोष्टी आपण एक संगती करू शकत नाही किंवा एकाच टायमाला गोष्टी करू शकत नाही. आपण गेल्या वर्षी जी आपण मोठी त्या ठिकाणी एक बिल्डिंग उभी करतोय, अनेक वर्ष ती गोडाऊन म्हणून तशीच पडली होती, पण तो निर्णय घेतला सर्व संचालक मंडळाला, मी संचालक मंडळ तयार झालं. एखादी गोष्ट आपण निर्णय घेऊन मला ते करायचंच, मग घाबरत बसलो असतो तर मग करू का नको, केले का पाहिजे, होणार का नाही, होईल का नाही, पण मला ते करायचंय. आणि एक संस्थेचं हित, सभासदांचा कुठंतरी त्यामध्ये फायदा झाला पाहिजे, म्हणून जवळजवळ आपण ती मला वाटतं 3.75 कोटीची जी संस्था आहे, बिल्डिंग आहे, ते उभं करण्याचं गेल्या वर्षी म्हणजे आपण त्याचं काम चालू केलं. जवळजवळ आता मला वाटतं बांधकामसुद्धा झाले, आता लाईटचं आणि प्लेस्टर. म्हणजे आमचा मानस आहे की 6 महिन्याच्या आत ते पूर्ण करून एक चांगली बिल्डिंग त्या ठिकाणी आपण उभं केलेली आहे. आणि त्या माध्यमातून त्या बिल्डिंगमध्ये आता आपण पायाभूत केंद्र शासनाची जी योजना आहे त्याच्यातून आपण 1.75 कोटी रुपयाचं कर्ज त्या ठिकाणी मंजूर केले, पण आपण त्याच्यातून जास्त कर्ज त्या ठिकाणी आता उचललं नाही. माझ्या अंदाजे 70-1 लाख रुपये आपण त्या ठिकाणी त्याच्यातून उचलले. बाकीचे कर्ज हे सगळं म्हणजे पैसे हे आपण संस्थेच्या माध्यमातून उभे केले. ते उभे करत असताना आपण गेल्या वर्षी मंडळींनी सर्व सभासदांनी एकमुखाने आम्हाला जे काही आपले याचं जो डिव्हिडंडचे पैसे जवळजवळ माझ्या अंदाजे 24-25 लाख रुपये त्या दिवशी दिले, तोही त्या ठिकाणी चांगला आम्हाला हातभार त्या ठिकाणी लागला. म्हणून आपण ती संस्था पटापट त्या ठिकाणी काम करतोय. भविष्य काळात सुद्धा या ठिकाणी आम्ही विचाराधीन आहोत, ज्या ज्या गोष्टी शेतकऱ्यांसाठी आपल्याला शासनानं मेडिकलचं एक लायसन्स त्या ठिकाणी दिले, जनरिक मेडिकलचं. काही हॉस्पिटल त्या ठिकाणी आता मोठमोठे शेजारी होत आहेत, डोळ्याचं हॉस्पिटल आहे, आपलं शासकीय हॉस्पिटल आहे. आमचा मानस आहे की संस्था ते मेडिसिन मेडिकलसुद्धा त्या ठिकाणी आपण लवकर बिल्डिंग पूर्ण झाल्यानंतर चालू करण्यामध्ये म्हणजे नुसतं जेनरिक नाही तर सर्व मेडिसिन त्या ठिकाणी आपल्याला विकता आलं पाहिजे. दुसरी गोष्ट माझ्या नेहमी खटकत असते की ज्या ज्यावेळेस शेतकऱ्यांना खतांची गरज असते त्यावेळेस वेळेवर खतं मिळत नाही किंवा शासनाला त्या ठिकाणी आपण पाठपुरावा करावा लागतो. तर माझं म्हणणं आहे की सोसायटीच्या माध्यमातून आपल्याला डायरेक्ट त्या खतांची डीलरशिप मिळते का, आणि मग ती डीलरशिप मिळाल्यास आपल्याला खतं त्या ठिकाणी घेता येईल आणि शेतकऱ्यांना तो पुरवठा आपल्याला वेळेत त्या ठिकाणी करता येईल. अशा अनेक योजना आहेत. माझं तर आपण झाल्यानंतर आयएमएफच्या विषयामध्ये एक विषय मी मांडणार आहे आणि म्हणून जे आपण नाफाडच्या, कारण आता मला वाटतं पुढच्या भविष्य काळामध्ये नाबार्डच आपल्याला कर्ज देणार आहे का काय अशा स्वरूपात, म्हणजे PDC बँकेच्या ऐवजी नाबार्डच त्या ठिकाणी कर्ज देणार आहे. आणि या सर्व गोष्टी करत असताना जवळजवळ आपण 25,000 स्क्वेअर फूटची ती व्यावसायिक इमारत पूर्णत्वाच्या मार्गावर आहे. त्यामध्ये आपण 14 गाळे खाली काढलेले आहेत, 3 व्यापारी म्हणजे मिनी हॉल त्या ठिकाणी आपण काढले, 18 फ्लॅट्स त्या ठिकाणी आहेत, त्यामध्ये 6 वन रूम किचन आहेत, 12 टू रूम किचन आहेत, असे 18 फ्लॅट त्या ठिकाणी आपण तयार करतोय. त्या ठिकाणी आपण मगाशी मी सांगितलं की आतापर्यंत 3 कोटी 75 लाख रुपये अंदाजे आपलं हे, परंतु आतापर्यंत आपण 1 कोटी 70 लाख रुपये म्हणजे ते 70 लाख रुपये दिले, संस्थेने जवळजवळ 1 कोटी रुपये त्या ठिकाणी टाकलेले आहेत. असे 1 कोटी 70 लाख रुपये आपण कॉन्ट्रॅक्टरला दिलेले पण आहे. आणि भविष्य काळामध्ये अजून आपण मंडळीने जर हातभार लावला तर कर्ज घ्यायची सुद्धा आपल्याला वेळ लागली नसती. एवढं आपण त्या ठिकाणी एक बोटावर मोजणे इतके 5-7 शेतकऱ्यांनी जर चांगलं सहकार्य केलं, मी म्हणणार नाही कोणाला नाव ठेवणार आहे, शेवटी शेतकरी वर्ग हा अडचणीत असतो, पण त्यांनी जर मदत चांगली त्या ठिकाणी केली तर आपण ती बिल्डिंग जी 6 महिन्यात होऊन ती 4 महिन्यात सुद्धा आपण पूर्ण करू शकतो. आणि त्या ठिकाणी उर्वरित खर्चसुद्धा म्हणजे काय आपण स्वनिधी त्या ठिकाणी उपलब्ध करणार आहे, काही ठिकाणी आपण ते बँकेचं आपण, माझं तर म्हणणं आहे की मी 1.75 कोटी जरी कर्ज मंजूर केलं असेल, 1 कोटीच्या पुढं आपल्याला कर्ज ते उचलायचं नाही, कारण त्याला स्कीम आहे. जर ते आपण रेग्युलर परत भरलं तर आपल्याला फक्त त्याला 1% व्याज पडणार आहे आणि ते आपलं पूर्ण झाल्यानंतर आपल्याला त्याचे हप्ते त्या ठिकाणी भरावं लागणार आहे. पण ज्यावेळेस इमारत आपल्या लवकर पूर्ण झाली तर त्याच्यापासून आपल्याला उत्पन्न पण बरंचसं त्या ठिकाणी चालू होणार आहे. हे सर्व करत असताना या ठिकाणी स्टाफ देखील चांगलं त्या प्रकारचं काम करतोय. शेवटी एखादी संस्था मोठी होत असल्यानंतर संस्थेला काम, कारण आता केंद्र शासनाने सगळं ऑनलाईन केलं, म्हणजे इथून जर बटन क्लिक केलं तर नारायणगावच्या सोसायटीमध्ये काय चाललंय हे दिल्लीत कळणार आहे. त्यामुळं ऑनलाईन कामला सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला आपण म्हणतो की एवढे कर्मचारी काय करतात तिथं काम, पण हे सुद्धा त्या ठिकाणी कमी पडतंय. आणि हे कमी पडत असताना वारंवार ज्यावेळेस मासिक मिटिंग असतील, संचालक मंडळ कामगारांवर संताप व्यक्त करतं, परंतु प्रत्यक्षात जर पाहिलं तर ऑनलाईन काम अजून जर एक 8-10 दिवस त्यांना कंटिन्यू बसवलं तर आपलं रेग्युलर ते होणार आहे. आणि म्हणून हे शासनाचं धोरण आहे आणि त्या शासनाच्या धोरणाप्रमाणे त्या ठिकाणी आपल्याला चालावं लागतंय. एक तर आतापर्यंत केंद्र शासनानं 3 लाखापर्यंत, म्हणजे केंद्र आणि राज्य शासनानं 3 लाखापर्यंत 3% व्याजाला आहे, पण भविष्य काळामध्ये 5 लाखापर्यंतच्या कर्जाला 0% व्याज देण्याचा तो शासनाचं धोरण आहे. आतापर्यंत म्हणजे एक 150 व्यवसाय केंद्र शासनाने त्या ठिकाणी सुचवलेले आहेत, त्याच्यामधले तुम्हाला जे काही योग्य वाटतील ते योग्य व्यवसाय त्या ठिकाणी आपण करायला पाहिजे. एक माझ्या म्हणजे मी सगळे व्यवसाय मी सांगतोय, विचारधीन आहे, सगळ्याच गोष्टी एका टायमाला किंवा एका वेळेस मी पूर्ण करणार नाही. बिल्डिंग ज्यावेळेस पूर्ण होईल, आमचं संचालक मंडळाचं म्हणणं आहे की आपली बिल्डिंग पूर्ण झाल्यानंतर एक सोलरचा एक चांगला शासनाचं धोरण आहे, त्याच्यापासून एक चांगलं उत्पन्न आहे. दुसरं मी मगाशी सांगितलं खताचं सुद्धा आहे, या ठिकाणी जनरिक मेडिकलचं सुद्धा आहे. हे सर्व करत असताना हा तेच कुसुम योजना, तीच ना सोलरची, तीच योजना त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी करण्याचा विचार करणार आहोत. जे जे संस्थेच्या हिताचं आणि पारदर्शकपणाने काम करण्याचा सातत्याने त्या ठिकाणी प्रयत्न आहे. शेवटी काम करून आपल्याला त्या ठिकाणी काम करून घ्यावं लागतं. मी चेअरमन झाल्यापासून आमच्या संचालक मंडळाने कुणाचंही प्रकरण अडवलं नाही, कुठल्याही प्रकारचं. बरीचशी येडगावचे प्रकरण आपल्याकडे सभासद आहेत, गुलाब शेठ या ठिकाणी आले होते, बरेचसे प्रकरणं आपल्याकडे त्या ठिकाणी तिथं काही संस्थेमध्ये राजकारण चालतं की याला द्यायचं याला द्यायचं नाही, परंतु आपण त्यांनासुद्धा चांगले शेतकरी आहेत त्यांनासुद्धा आपण अडवत नाही, त्या ठिकाणी द्यायचं. परंतु अलीकडच्या काळामध्ये दीर्घ मुदत जी कर्ज आपण देतोय ती काय भविष्यात कमी कमी होत चालली आहे. ती जर वाढली तर बँकेला जास्त त्याच्यापासून फायदा होत असतो. हे रेग्युलर कर्जामध्ये आपल्याला ही पोस्टमनगिरीचे आपण करायचं, बँकेने घ्यायचं, बँकेने वसूल करायचं आणि बँक त्यांचा नफा कापून घेते. खरं तर PDC बँकेसुद्धा संस्थेवर जास्त ताण टाकते, आपल्याकडून सगळं काम करून घेते. मी सभापतीला आज बोलवलं होतं खरं आवर्जून, पण तुम्ही म्हणले मला बाहेर जायचं आहे, माझा कोणतरी प्रतिनिधी. कारण संस्थेला एक माणूस तर आपल्या बँकेतच त्या ठिकाणी सातत्याने गुंतलं काम करायला लागतो. आणि ते काम करत असताना मध्ये शासनानं आपल्याला व्याजाचे पैसे दिले. जुन्नर तालुक्यामध्ये पैसे दिल्यानंतर बँकेने आपल्याला 70% पैसे दिले, 30% राखून ठेवले. मग मी सभापतींना फोन लावला, हे कशासाठी हो, अडचण काय, आम्हाला तुम्ही 90% 10% पैसे तुम्ही ठेवता, पण आमचे 20% पैसे तुम्ही दिले पाहिजेत ना, शासनाने तुम्हाला दिलेत. मग ते सांगितलं, त्यांनी असेच उत्तर दिले, असं झालं, तुमचं वेळेत नाही आलं, ते नाही आलं. म्हटलं एखाद्या दोन संस्थेचं आलं नाही, पण बाकी पैसे आमचे सगळे निधी तुमच्याकडे जमा आहेत त्याचे. मग नंतर त्यांनी त्यांच्या मीटिंगमध्ये विषय मांडल्यानंतर माझ्या तालुक्यावर तुम्ही अन्याय करता काय, असं चुकीचं काय करताय, म्हणून ते 20% रक्कम लगेच 2 दिवसात आपल्याला त्या ठिकाणी दिली. म्हणजे ते आपली व्याजाचे पैसे होते, आपले नफ्यातले पैसे आहेत ना ते बँक त्या ठिकाणी. अशा सर्व गोष्टी त्या ठिकाणी करत असताना आता बाकीचं सांगण्यासारखं बाईक एवढं विशेष नाही आहे, परंतु मी असेल, व्हाईस चेअरमन असेल, सर्व संचालक मंडळ असेल किंवा काम करणारा सर्व अधिकारी वर्ग त्या ठिकाणी असेल, सचिव गाडेकर असतील, सातत्यानं माझा स्वभाव आहे, मी काम जर नाही झालं तर बोलणं आहे. शेवटी मी कमी बोलून जास्त काम कसं होईल या दृष्टिकोनातून, पण संस्थेच्या हितासाठी वैयक्तिक कोणाच्या कामासाठी मी बोलणार नाही आणि वैयक्तिक कामसुद्धा मी किंवा आमचं संचालक मंडळ कोणाला सांगत नाही. जे काही संस्थेचं काम करायचं असेल, शेवटी आपण बसले संस्थेचे सगळे सभासद मालक त्या ठिकाणी आहात आणि ही संस्था आपल्याला उंचीवर, मला वाटतं आता 86 वय, अजून राज्य 14 वर्षानंतर ह्या जिल्ह्यामध्ये एक नंबरची संस्था ही नारायणगावची असली पाहिजे, हे माझं उद्दिष्ट आहे. मी असं तर तिथं सातत्याने त्या ठिकाणी मदत करायची आणि संस्थेला या जिल्ह्यामध्ये तरी किंवा महाराष्ट्रामध्ये मध्ये आपल्याकडं कुठली काय लोक आली होती, ओडिसाचे लोक, तिकडचे लोक आवर्जून कुठली संस्था पाहायला जायचं ज्यावेळेस जिल्ह्याला त्या ठिकाणी विचारलं तर ते म्हटले नारायणगावची संस्था पाहायला जा. ते आल्यानंतर त्यांनी पाहिलं, ते आताशी भारावून गेले. तर ते म्हटले एवढे मोठे टक्कर, तुम्ही एवढी मोठी संस्था, एवढे मोठे ऑफिसच आहेत तुमची, आमच्याकडे संस्था आहे, कर्ज वाटप आहे, पण छोट्या छोट्या खोल्यांमध्ये असं. आणि म्हणून संस्था ही चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी टिकून आपल्याला न्यायची. त्याच्यानंतर मध्ये दुसरी एक टीम आली, आवर्जून पुणे जिल्ह्यामध्ये ज्या काही टीम येतात ते सातत्याने आपल्या त्या ठिकाणी भेटी येतात. त्यामुळे तुम्ही साधील खर्चावर आल्यावर त्या ठिकाणी बोलणार आहेत. थोडाफार ज्यावेळेस कुटुंब मोठं होतं आल्यानंतर किंवा आपल्या बिल्डिंगच्या करून किंवा मान्यवर आल्यानंतर, त्याबरोबर आपल्या दिवशी तहसीलदार आले तर मागं जगताप साहेब आले ते भेटी देतात आवर्जून की संस्था मोठी काय काम करतात. आल्यानंतर आलेल्या पाहुण्याचा त्या ठिकाणी आपल्याला चहा पाणी तरी करावा लागतो. आणि हे सगळं करत असताना आपण मंडळी चांगल्या प्रकारचं सहकार्य करून ह्या संस्थेच्या हितासाठी आपण चांगलं काम करतात. मी सभासदांचं मनापासून या ठिकाणी आभार मानत असताना मला एवढंच सांगायचं आहे की आपण ही संस्था टिकली पाहिजे, संस्था मोठी झाली पाहिजे. आणि आज 12-13 वर्ष 14 ज्यावेळेस 100वी होईल, तो महोत्सव होईल, त्यावेळेस आपल्या संस्थेचं नाव जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात गेलं पाहिजे. असं काम आपल्याला त्या ठिकाणी करून आपल्या सर्वांना बरोबर घेऊन ह्या संस्थेचा आलेख उंचवायचा आहे. मी अधिकच काही न बोलता ज्या ज्यावेळेस आपले प्रश्न येतील त्या त्यावेळेस आपण त्या ठिकाणी उत्तर देऊ. परंतु नक्कीच आपण सभासद मंडळी या ठिकाणी सगळे उपस्थित राहिल्यात. पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानत असताना मी माझं प्रास्ताविक या ठिकाणी संपवतो आणि थांबतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.